आता सध्या मी बाहेर गावी असून आता गावात आल्यावर जे <clears throat> ward number सहाचे जे काम रखडलेले आहे त्याचा व्हिडिओ पुढच्या ह्याच्यात मी टाकणार आहे. आणि ते मुस्लिम कब्रस्तानमध्ये चार पुलाची मागणी कधीपासून होत आहे, ते आमचे बांधव हिंदू समाजाचे त्यांची शमशानभूमीपासून इलेक्ट्रिक पोल तटलो गेलेले आहे, तर त्याच्यापुढे आम्हाला पोल पाहिजे आणि वार्ड नंबर सहा आणि जे समस्या आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. माझा परिचय काय आहे हे तुम्हा सगळ्यांना सांगायची काही गरज नाही. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार पंधरा ते वीस या कालावधीमध्ये मी ग्रामपंचायत वार्ड नंबर पाचचा सदस्य होतो. त्यावेळेस आम्ही ना लय कामं मार्गी लावला. त्याच्यात नळ कनेक्शन देणे असो किंवा वाल बसवणे असो, नवीन ठिकाणी पाईपलाईन टाकणे असो किंवा नवीन ठिकाणी पोल टाकणं असो, दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवणे असो व कॉन्क्रीट करणे असो, शिऱ्या गल्ल्या रोड हे असे बरेच कामं आम्ही ना आमचे ज्या वेळेस आमचे सरपंच होते नि विजयाताई नितीन जाधव, त्यावेळेस आम्ही ना हे सगळे काम केलेले आहे. आमचे दोन सहकारी मेंबर आणि मी आणि जे सदस्य आमचे दोन्ही आणि विजयताई नितीन जाधव यांच्या सहकार्यानं आम्ही ना लय कामं केलेली आहे. आणि मागचा माझा व्हिडिओ टाकायचा फक्त हेच उद्देश होता की आमचे वार्डचे जे रनिंग मेंबर आहे तिन्ही आणि सरपंच उप उपसरपंच यांचा लक्ष वेधण्यासाठी वार्डावर म्हणून ते व्हिडिओ मी ना बनवला होता. तर लोकांचा असा चर्चाला उधाण आलता की हे ग्रामपंचायतचे मेंबर आणि ग्रामपंचायत बदनाम करता, तसा काहीच नाही आहे, अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलून दाखवतो. धन्यवाद.